Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
विद्युत वितरण कंपनीचा हलगर्जीपणा, अपघात होता होता वाचला. शेनवडीकर ग्रामस्थ भेटणार नामदार जयकुमार गोरे यांना. माण तालुक्यातील 2000 लोकसंख्या असलेल्या शेनवडी गावात मारुती मंदिरासमोर सालाबादप्रमाणे ग्रामस्थांच्या माध्यमातून हरिणाम सप्ताह 9 तारखेपासून सुरू आहे. या ठिकाणी मंदिरासमोर मंडप घातला असून या मंडपात आज सकाळी सप्ताहाच्या निमित्तानं आरती करण्यासाठी 50 ते 60 ग्रामस्थ उपस्थित होते. आरती सुरू असतानाच अचानकपणे मंडपाजवळून गेलेल्या विद्युत वितरण कंपनीच्या तारा एकमेकांना चिटकून मोठ्या प्रमाणावर जाळ होऊन त्याच्या ठिणग्या मंडपाच्या छतावर पडल्या व मंडपाने पेट घेण्यास सुरुवात केली. परंतु ग्रामस्थांच्या सतर्कतेने मोठा अपघात होता होता वाचला. गेल्या अनेक वर्षापासून या वीज वितरण कंपनीच्या तारा लोंबकळत असून वाऱ्यामुळे एकमेकांना घासून बरेच वेळा असा प्रकार घडले होता. वारंवार वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना याबाबतची माहिती दिली असताना सुद्धा निष्काळजीपणे वीज वितरणचे कर्मचारी वागत असल्याच्या भावना नागरिक व्यक्त करतात. या संपूर्ण घटनेबाबत माणदेशी माझाशी फोनवरून जोडलेले आहेत शेनवडी गावचे माजी उपसरपंच सूरज.
शेनवडी गावामध्ये हरिनाम सप्ताह 9 तारखेपासून चालू आहे.
हा.
गेले वर्ष झालं आम्ही महावितरणला सांगतोय की गावाच्या बरोबर मेन चौकामध्ये असणाऱ्या तारेचे जे डांब आहेत तिथे तारासारख्या चिकटतात, स्पार्किंग होतात, तिथे एक एक्सटर्नली डांब टाकायला लागतोय.
हा.
महावितरणने कुठलीही दखल घेतली नाही. वायरमॅन असेल, देवापूरचे राजपूत साहेब असतील, यांना आम्ही भरपूर वेळा सांगितलं की मेंटेनन्सची टीम पाठवा आणि तिथे उपाययोजना करा, परंतु त्यांचं केलेलं दुर्लक्षाचं आज फळ हे फार मोठं शेनवडी गावाला चुकवायला लागत होतं.
हा.
पण थोडक्यामध्ये सतर्कतेमुळे मुलांच्या आज अपघात थोडक्यात वाचला, परंतु फार जोराने रात्री दोनदा स्पार्किंग झाली आणि सकाळी 6 वाजता तर भरपूर मोठ्या प्रमाणात स्पार्किंग झाली.
स्पार्किंग गेल्यानंतर ते महावितरणच्या लोकांनी काय त्यांना कळवलं होतं का तुम्ही?
कोण सुद्धा येत नाही. ह्याच्या अगोदर भरपूर वेळा झाले, गावातील भरपूर लोकांना माहिती आहे, ह्याच्या अगोदर भरपूर वेळा झालेला आहे. त्यांचं लक्षच नाहीये.
म्हणजे
गेली 1.5 महिने झाले एक पोल तुटून पडलेला आहे, अर्धा पोल वर आहे आणि तुटून हाय असा खाली जमिनीत घुसलाय.
हं.
त्याच्यासाठी 1.5 महिना झालं राजपूत साहेबांच्या मागं लागलोय, मेंटेनन्सची टीम पाठवा आणि सदरचा पोल ठीक ठीक करून घ्या, परंतु राजपूत साहेबांचं पूर्णपणे दुर्लक्ष. ह्या दुर्लक्ष आणि हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे शेनवडी गावावर काय संकट येतंय का काय अशी आम्हाला चिंता लागून राहिलेली आहे. आम्ही आता पाहणार आहे, आम्ही आता मंत्री महोदयांकडे महावितरणची तक्रार करणार आहे. येत्या 2 दिवसामध्ये जाणार आहे आम्ही लोक सर्वजण मिळून आणि तक्रार त्यांची करणार आहे, कारण त्यांचं पूर्णपणे महावितरणाचं लक्ष नाहीये, पूर्णपणे हलगर्जीपणा. दिवसभर लाईट नसते, शेतकऱ्याला 8 तास लाईट दिली म्हणून आपण सांगतो आणि शेतकऱ्याला 3 तास ही लाईट भेटत नाही.
हं.
देवापूर सेक्शनच्या अंडर शेनवडी येते. देवापूर सेक्शनचे राजपूत म्हणून आहेत, ते माणसांचे फोन उचलाय तयार नाहीयेत.
अशा प्रकारे वीज वितरण कंपनीच्या निष्काळजीपणामुळे आज शेनवडी गावात अपघात होता होता वाचलाय. घडलेल्या प्रकारानंतर शेनवडीकर ग्रामस्थ येत्या 2 दिवसात मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना भेटून बेजबाबदार वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांची तक्रार करणार आहेत. झालेल्या प्रकारानंतर वीज वितरण कंपनीचे अधिकारी याकडे लक्ष देणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.